नमस्कार मित्रांनो, आपलं kokani sanket vlog YouTube channel यामध्ये तुमचं स्वागत आहे. आता आपण कुर्ले पकडायला आलो आहेत, खेकडे.
हम्म.
तर थोड्या वेळाने उचलायला जाऊ. आकी टाकलेली आहे तिकडे, वरती टाकली आहे आकी आपण.
बघा आपण
तर थोड्या वेळाने उचलायला जाऊ.
इकडे बघा समुद्र आहे.
आता समुद्रावरती आलो आहे असेच फिरायला.
ब्लॉग करायला ब्लॉग.
हे बघा, त्या साईडला आपण पोहायला वगैरे जातो.
हम्म, होळी गावचं समुद्र आहे बघा.
आता मी कुवेशी साईडला आहोत, तिकडे आता होळीचं तिकडे
हम्म, भरलाय पाणी.
आता भरते पाणी आहे. थोड्या वेळाने ओटी लागेल साधारण साडेतीनच्या मनाने.
हम्म.
हे बघा, इकडे पावसाळ्यात खूप पाणी भरतं आणि आज पाऊस पडलेला आहे सकाळीच, चार वाजता आलेला पाऊस. हे बघा, ह्या साईडला पहिले पहिल्या चॅनलमध्ये आपले व्हिडिओ होते तोडे वगैरे काढताना, ते चॅनल आता डिलीट झालं आहे. त्यामुळे आता ह्या चॅनलला आपण सपोर्ट करा. हे बघा, इकडे टाकलेले दाकी ह्या ब्रिजवरती.
ब्रिजवरती.
आता तिकडेच चाललो आहे, थोड्या वेळाने उठवताना बघू काय किती कुर्ले भेटतात ते. तर हे एवढं पाणी भरलं आहे तिकडे, पूर्ण सुकलेलं असतं, तेव्हा तोडे काढायला भेटतात, आता नाही भेटणार.
हम्म.
पाणी बघा पूर्ण वरती आहे. त्या ब्रिजला पण जरा आता थोड्या वेळाने ब्रिजला लागेल पाणी. काल आजच पाऊस पडला त्यामुळे उधाणाचं पाणी आहे, खूप भरेल. संध्याकाळी पण जाणार आहे तोडायला, तेव्हा बघूया किती भेटतात तोडे पण.
जरा खेकडे दाखव, खेकड्याचं पण फोटो दाखवतोय भेटलं की.
संध्याकाळी टाकू तो पण व्हिडिओ, बघू. हे बघा, आता पाणी कुठे आहे बघा. आणि आता इकडे आम्ही तोडे काढतो ह्या साईडला. हे पाणी बघा समोर, त्या ब्रिजला लागेल आता थोड्या वेळाने आणखी भरलं की. हे बघा कुठे आहे ते पाणी. आता हे बघा मित्रांनो, आपण इकडे पण तोडे काढतो, पण पाणी बघा कुठे आहे ते.
इकडे.
संध्याकाळी पाणी आता सुकते, ओटी लागेल संध्याकाळी, तेव्हाच आपल्याला तोडे काढायला भेटतील.
हम्म.
आणि दोन भंडार आहेत ते वरती गेले टाकी घेऊन. आम्ही आता इकडे आहोत दोघं जण.
हम्म. आम्ही इकडे दोघे इकडे.
हे बघा, हा आणि मी आहे इकडे.
हम्म.
हे पाणी बघा आता इकडेच. आता हे बघा, आपण इकडून चौला चालत आलो, पाणी बघा किती ह्या साईडला पण. संध्याकाळी जर ह्या बाजूला आलो तर सुकलेलं पाणी दाखवू किती सुकतं ते बघूया आता. आता उचलायला चालू आहे आकी वावरे. बघा इकडून काय सीन आहे बघा बघायला खालती. वरती इकडे कुवेशी आणि इकडे होळी ह्या साईडला.
कुवेशी गाव आहे. होळी तिकडे आहे.
इकडून वरती सरळ चालत गेलं ह्या बाजूला की तुळसुंदा. आता आपण आलोय, उचलून बघूया काय भेटते ते.
के उचलतंय बघा की उचलतंय
काय नाही,
काय नाही. दुसरी उचलला उचलला. हा आधी बघ लागली लागली बारकी. बघा खेकडा बघा, कोकणातला खेकडा बघा केवढा.
वरती घे, वरती घे,
चला हे बघ वरती घेतो.
सरळ पकड, सरळ पकड.
हा नाही येऊन घेतला पहिला झाला. हे बघा हे खेकडा पहिल्याच भेटला.
बोनी झाली, बोनी.
बोनी झाली बघा, छोटा खेड
खेकडा
बघा बघा.
जास्त तर मोठं नाही याचा.
हम्म भेटेल भेटेल, मोठा भेटेल, ते दाखवणार. हे बघा कसा तो तोडतो त्याला बघा, दोन पकड एकदम. हे बघा असे तोडायचे असतात, नाहीतर हे चावणार मग.
आता आपण वरती दोघे जण आहेत त्यांच्या तिकडे जाऊया. आम्हाला तर कुर्ल्या काय भेटलेच नाही, एक भेटली तेवढीच फक्त.
नावापुरती
तर वरती दोघे जण आहेत तिकडे जाऊया.
कसं जाऊया हो तुझ्या नंतर जवळ पडत आहे तिथे.
इकडनं जाऊया की इकडनं? चल इकडनं बाहेर नाच. हे बघा महापुरुषा जवळ जाऊया. आता आलो तेव्हा इकडून आलो, तर इकडून जाऊ. जांभळी आहेत बघा इकडे.
महापुरुष मंदिर आहे.
हे बघा
हे बघ आहे
आताच गेल्या महिन्यात पूजा झाली, मार्च एप्रिल मार्च मध्ये. आता मगाशी दोघे जण इकडे होते कुर्ल्या काढत, वावरे सोडत इकडे, तर इकडून वरती गेले आहेत.
महापुरुष जाऊ मंदिर.
आता बघूया कुठे आहेत ते. नाही भेटले तर आम्ही जाऊन पुलावरती काढूच, मग ते येतील दोघे जण तिकडेच. तो कुवेशीचा ब्रिज होता आणि आता आपल्या आमच्या ब्रिजवरती चाललोय आम्ही. बघूया
आमच्यामध्ये होळीच्या
होळी बी ब्रिज. आमचे दोन ब्रिज पडतात, एक आमच्या तिकडे घराजवळ एक ब्रिज आहे आणि एक समुद्रावरचा ब्रिज. अजून कुवेशीतच आहे, कुवेशीतून बाहेर पडलो पण नाही. तर थोड्यात पंधरा वीस पंधरा वीस पावलानंतरच आमचा गाव लागणार.
आमच्या इकडे चालू आता होळी.
ह्या साईडला इकडे ब्रिज आहे, हे बघा इकडे स्मशानभूमी. हा सरळ रस्ता आमच्या तिकडे गेला होळीत, आणि इकडे स्मशानभूमी आहे आमची. हे बघा इकडे जातोय आपण ह्या बाजूला. मगाशी काजू दाखवले, त्याच्यावर त्या बोंडा भेटला, एकच होता. हे थांबा करवंद आहेत काय बघूया. त्या बाजूला होती मागे.
करवंद आहेत पण ते
हा एक भेटलाय, थांबा. हे बघा
खायला काय हा बघ वर हा बघ बाबा नि बघ ते बघ बघ
धर,
हे बघ दाखव का दोन आंबट आहे,
आंबट आहे आंबट, खूपच वरती आहे ती.
लय आंबट आहे.
चल.
हा.